नमस्कार मित्रांनो, नंदिनी मशिनरीमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे कळवाडी मालेगाव इथून आलेलं आहे शोभाताई आणि शोभाताईंना आज आपण आपलं हे नंदिनी 3 HP शेवई मशीन देणार आहोत. आणि त्यांच्या शेवई मशीनवरती त्यांना ऑरेंज कलरची शेवई काढून हवी होती, तर त्याच पद्धतीने आपण पीठ मळलेलं आहे आणि ऑरेंज कलरची शेवई काढून त्यांना आपण दाखवत आहोत. त्यांना वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये शेवया बनवायच्या आहेत. आपलं हे मशीन अनेक प्रकारचे फ्लेवरमध्ये आपण शेवया बनवू शकता आणि त्यांच्या पद्धतीनेच आपण ऑरेंज फ्लेवरची आपण शेवई काढून बघत आहोत. बघू शकता, मशीनमध्ये लोटण्याची मुळीच गरज नाही आहे. प्रोडक्शन क्वालिटी बघू शकता तुम्ही. थोडा मावशी दाखवा शेवई कशी आली, आवडली ना?
एकदम छान आलं, एकदम मस्त.
तर अशा पद्धतीने शोभाताईंना आपण ही ऑरेंज कलरची शेवई काढून दाखवलेली आहे. बघू शकता कशी शेवई
मस्त आहे, छान आवडली.
ओके. तर अशा पद्धतीने सुंदर अशा पद्धतीने ऑरेंज शेवई आपली निघालेली आहे आणि सुंदर शेवई झालेली आहे आपल्या या 3 HP शेवई मशीनमध्ये नंबर 1.
छान.